हाय हॅलो नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मला बनवायचे होते उकडीचे मोदक, कारण लय वेळेस ट्राय करत होते, तर आज मला जमलेले आहेत. तर चला तर मग म्हणलं तुमच्याबरोबरसुद्धा रेसिपी शेअर करीन. तर इथं मी एक नारळ होतं ते फोडून खिसून घेतलं आणि थोडंसं तूप टाकून थोडंसं परतून घेतलं आणि त्यानंतर मग एक वाटी चव झाला होता नारळाचा आणि गूळ अर्धा वाटी टाकलेली आहे. तर इथं असं काही सगळं परतून घेतलेलं आहे आणि काजू बदाम थोडंसं टाकलं आणि त्यानंतर मग म्हणलं चला आज परफेक्ट तुम्हाला दाखवावी रेसिपी. तर दोन वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन वाटीच पाणी पण घेतलं आणि अर्धी वाटी दूध टाकून घेतलं आणि थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा तूप टाकलं. तर त्यानंतर असं मग सगळं काही करून घेतलं आणि मग आपली ही उकड अशी काढून घेतली मी पाण्याला उकळी फुटल्याच्या नंतर. आणि हे बघू शकता तुम्ही, इतकी मस्त झाली होती ना उकड, खूपच छान झाली होती, मऊसूद उगं आणि इतके छान छान मोदक होत होते ना, बघू शकता तुम्ही पुढं. तर मी अगोदर एक तुम्हाला हातावर करून दाखवत होते. तर एक असा गोळा घ्यायचा आहे आपल्याला ह्याचा, तर आपल्या जेवढा बनवायचा आहे तेवढा गोळा घ्यायचा पिठाचा आणि त्यानंतर अशी पारी बनवून घ्यायची. तर बघू शकता मी अशा हाताने त्याला निऱ्या पाडलेल्या आहेत आणि आपण जे सारण बनवलं होतं ना ते सारण ह्याच्यामध्ये असं घालून घ्यायचं आणि एका दिशेने असे फिरून घ्यायचं. आणि त्यानंतर मग मी तुम्हाला हाताने एक बनवून दाखविला आणि त्यानंतर मग इकडं मी साच्यानं पण दाखवत होते बनवून. तर बघू शकता आपला किती छान सुबक मोदक बनवत होते ह्याच्यामुळं, साच्यामुळं. तर इथं खूप छान झाले होते.
तर बघू शकता आपले किती छान मोदक झालेले आहेत. मी पहिल्यांदाच केलेले आहेत, तर खूप छान झालेले आहेत, एकच नंबर.
तर चला मी इकडे त्याच्यावरती तूप टाकून घेत होते आणि मग म्हणलं चला आता बाप्पांना ठेवून घेऊ आपण हे मोदक. आणि मी अकरा आणले होते करून आणि त्यानंतर मग हे पण आले होते ड्युटीवरून आणि आरती पण राहिली होती करायची बाप्पाची. तर आज आपल्या बाप्पाचं आहे विसर्जन, तर खूप मनाला थोडीशी हुरहुर वाटत होती, पण जाऊ दे आता, तरी पण काय आता विसर्जन तर करावंच लागेल ना. मग त्यासाठी इकडं आम्ही म्हणजे आरतीची तयारी केली, आरती झाली आमची करून. तर मी म्हणत होते गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत होते. तर मग नैवेद्य वगैरे दाखवून झाला बाप्पांसाठी. आज स्पेशल उकडीचेच मोदक बनवले होते. तर दरवेळेस मी तळणीचे बनवते, तर ह्यावेळेस म्हणलं चला उकडीचे बनवता, तर खूप छान एक नंबर झाले होते.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तर हे बघा बघू शकता तुम्ही. आणि इकडं गणपती घेतलेला आहे, मोठा गणपती सोहमनी घेत.
तर चला आता गणपती बाप्पा चाललेत आपले. तर तर आज आम्ही गणपती बघायला जाणार आहोत आता थोड्या वेळाने. तर तुम्ही तर बघितलेच, आम्ही आमचे गणपती दिलेले आहेत. आमच्या इथं शेजारची एक मोठा गणपती बसला होता आणि त्यानंतर मग आमच्या घरचे पण त्यांच्याकडेच दिले होते विसर्जित करायला. तर मग आम्ही दिले आणि आता आम्ही मस्त गणपती बघायला जाणार आहोत. चला तर तुम्ही आमच्याबरोबर, मी सुद्धा म्हणजे तुम्हाला सुद्धा दाखविणार आहे. इथं भव्य दिव्य अशी मिरवणूक निघत ती गणपतीची. तर चला मग आता आमचं सगळ्यांचं आवरून झालेलं आहे, तर आता आम्ही निघालेलो आहोत. ए चला सोहम चल, गाडी चावी ते घ्या चला.
तर चला दिदे लॉक लाव आपल्या दरवाजाला पटकन. चला
तर चला चल ना पुढं.
तर इथे ना खूप मोठा असा गणपती होता, कारण इथल्या सगळ्या कॉलनीच्या मित्रमंडळाने खूप मोठा ह्या वर्षी गणपती आणला होता आणि खूप अशी भव्य दिव्य अशी मिरवणूक काढली होती. आणि हे जे लोक होते ना अघोरी लोक होते आणि हे अघोरी लोक ना आपल्या गा इथले नव्हते, तर हे लोक ना बाहेर गावून आणलेले होते त्यांनी. तर इथं त्यांचं ते गाणं होतं. तर ते म्हणजे कॉपीराईट पकडलं जातं, त्यामुळं मग मी काय गाण्याचा आवाज काही ठेवलेला नाही, म्यूट केलेला आहे इथं. तर बघू शकता हे लोक ना असे भस्म उधळत होते ते, म्हणजे असं ते थोडंसं ते हे करून पेट्रोल थोडंसं तोंडात धरायचं आणि असा भडका करत होते ते. तर आम्ही बघत होतो उभं राहून, बघू शकता तुम्ही कसे दिसत होते ते लोक सगळे, असं भीतीच वाटत होती. सोहम तर म्हणत होता मम्मी चल मला लई क म्हणजे हे वाटायला लागले. तर मग मी म्हणलं अरे च आज आजच भेटतं हे असलं काही बघायला, उद्या कोण बघणार आहे. त्यामुळं मग आम्ही ना इथं उभं राहून असं बघत होतो. तर खूप वेळ मिरवणूक होती. तर त्यानंतर मग बघून आलो घरी आणि स्वयंपाकाची तयारी झाली. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय सर्वांना.